हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची आज मस्त अशी सुरुवात झाली, पण थोडीशी नर्वस आहे. आता नर्वस आणि नाराज का, तर ते पण सांगते. कारण आज आहे धुलीवंदन, तर आणि आज दिवसभर मी असणार आहे जॉबवरती, त्यामुळे थोडं टेन्शन आहे की धुलीवंदन पहिल्यांदा असं आहे की मला खेळता येणार नाही. इथं दिसत असेल कलर वगैरे माखलेला. मयुरीला असं वाटलं की उद्या दीदी घरी नाही, तर त्याच्यामुळे ती रात्री आली आणि थोडासा कलर वगैरे माखून गेली, तर तो काही निघालेला नाही. नॉर्मली तोंड वगैरे धुतं, तोंडालाच माखून गेली होती. तर कुठंतरी वाईट वाटतं की पहिलंच वर्ष असं असणार आहे की मी धुलीवंदन खेळण्यासाठी नसेल, त्यामुळं खराब वाटतं. आणि इथं खेळणारे जे आहेत तर ते रात्रीच म्हटले होते मला की अरे, जेव्हा होळीच्या टाईमला भेटले तेव्हा, की उद्या तू नसणार आहे का, दरवर्षी किती एन्जॉय करायची, एक दिवस सुट्टी घ्यायची. आणि एवढ्या लवकर सुट्टी घेणंही चांगलं वाटत नाही. अजून 15 दिवसही नीट झाले नाही, लगेच सुट्टी घ्यायची, ते चांगलं पण वाटत नाही. तर त्यामुळं तर थोडीशी नाराज आहे की ह्या वर्षी खेळायला भेटणार नाही. चला चालायचं, काहीतरी गोष्टीचं आयुष्यामध्ये सॅक्रिफाईस करावे लागतात. तर रात्री खूप साऱ्या कपड्यांचा ढिगारा धुतला होता, तर तो धुवून घेते पहिलं आणि त्याच्यानंतर पुढे जाण्यासाठी आवरते. काल काढलेले कपडेसुद्धा तसेच पडले, ते वेळच भेटला नाही, लक्षातच आलं नाही. आता उठले तेव्हा घेते. गाड्यांची झाली गडबड, गोंधळ चालू आता. चला आवरून घेते पहिलं. झाडांना पाणी मारल्यामुळे कशी टवटवी आली, टवटवी झाले, पान सुकले.
बाहेर झाडांची पाहणी केली आणि आता इथे किचनमध्ये नाश्ता बनवायला आले होते. झाडांची जरा पहिली अवस्था ठीक होती, कारण खूपच जास्त सुरकटले होते, पूर्ण वाळायला लागले होते. 8 दिवस पाणी नाही म्हटल्यावरती. तरी मी अशी झाडं लावली आहेत की ती 2 दिवस कमीत कमी पाणी नसले तरी व्यवस्थित राहतात, पण 8 दिवस खूपच जास्त झाले होते. तर आता थोडेसे टवटवीत वाटले. तर आता म्हटले पहिलं चला कामावरून घ्यावं आणि त्याच्यानंतर पुढे आपली जी रेग्युलर सुरुवात आहे जॉबला जाणं, तर ह्या सर्व गोष्टी होणार. तर कपडे खूप जास्त होते. कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं की होळीच्या दिवशी सासूबाईंनाही वेळ भेटला नाही, मलाही वेळ भेटला नाही. जवळजवळ 2 बादलीभर कपडे होते. म्हटलं मी एकदा जॉबला निघून गेले की आरवी त्यांना करून देणार नाही, तर त्याच्यामुळे पहिले कपडे धुवून घेते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यावरती दुसऱ्या दिवशी थोडंसं रिलॅक्स असतो, आदल्या दिवशीचा राहिलेला स्वयंपाक वगैरे असतो, तर त्यामुळं. तर इथे मी कपडे धुण्यासाठी घेतलं, पाणी आले होते, तर इथं सासूबाई पाणी भरून घेत होत्या. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो 2 दिवसाचा आहे, म्हणजे सोमवार आणि मंगळवार, तर 2 दिवस. तर धुलीवंदनाच्या दिवशी नॉनव्हेज हे असतंच आमच्या घरी, म्हणजे बहुतेक जणांच्या इथं असेलच, पण सोमवारचं आल्यामुळे ह्यावेळेस काही नॉनव्हेज नव्हतं. तर मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे की मी थोडीशी टेन्शनमध्ये होते, नर्वस होते की प्रत्येक वर्षी कशी मी मनसोक्त धुलीवंदन खेळायची, रंग वगैरे एकमेकांसोबत, मैत्रिणींसोबत, तर यावर्षी असं काही होणार नाही. पण कुठेतरी मन नाराज होतं, पण म्हटलं जाऊ द्या, चालायचं. काही काही गोष्टी लागतात ॲडजस्ट करायला, सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही.
तर त्यामुळं पण जे विचार केला होता त्याच्यापेक्षा खूप सुंदर अशी माझी ह्या वर्षीचं धुलिवंदन झालं. खूप मजा आली. म्हणजे आता पुढे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू कराच की कशा प्रकारे सेलिब्रेशन केलं किंवा कसं अनएक्सपेक्टेड गोष्टी घडत गेल्या. तर कपडे धुवून झाल्यानंतर इथं आले होते आता मी भेंडीची भाजी करण्यासाठी. म्हटलं आरवीसाठी भेंडीची भाजी करून ठेवते, म्हणजे चपाती भेंडी ती खाऊन घेईल, तर त्याच्यासाठी. तर इथं पहिलं भेंडी कट करून घेतली आणि नवीन चॉपिंग बोर्ड होता तर त्याचं उद्घाटन केलं. खूप दिवसांपासून जेव्हा असं मी व्हिडिओ एडिटिंग करायला बसायचे आणि मला दिसायचं अरे तो पलपट आहे, तो खूप खराब झालेला दिसतोय किंवा व्हिडिओमध्ये दिसायला बरा दिसत नाही, त्यामुळे असे मनापासून इच्छा असायची की चॉपिंग बोर्ड घ्यावा. तर त्याचंसुद्धा भेंडीपासून उद्घाटन झालं. आता इथे भेंडी करण्यासाठी घेतली. साधी आणि सिम्पलच करणार होते, म्हणजेच मिस्टर जेव्हा असतात नाश्त्यासाठी तर तेव्हा ती भरलेली भेंडी शेंगदाणे वगैरे भरून. पण मला पर्सनली म्हणाल तर अशी साधी भेंडी आवडते, गरम गरम भाकर आणि अशी कट केलेली साधी सिंपल भेंडी छान लागते. आणि आरवीसुद्धा आवडी आवडीने खाते, तर त्यामुळं त्यांना तर तसंही कुठल्याही प्रकारचा नाश्ता करायचा नव्हता, पोळी करायचं आणि नव्हती भाजी चपाती खायची, एक तो निवांत दिवस होता. तर इथं भेंडीची भाजी करण्यासाठी कांदा व्यवस्थित परतून घेतला, त्यामध्ये मिरच्या घातल्या आणि इथं कट केलेली भेंडी. भेंडीची एक गंमत सांगते की एकदा असं वाटलं की आपण म्हणतो ना पातळ पातळ भाजी कट केली की लवकर वाफेवर शिजते, आणि मी त्याच प्रकारे एकदम पातळ भेंडी कट केली होती. बापरे, ती इतकी जास्त प्रमाणात चिकट झाली होती की खायला पण कसं तरी वाटत होतं, त्यामुळे थोडीशी मिडियम आकाराचीच भेंडी कट करते. तोपर्यंत इथे मस्त चालल्या होत्या गरम गरम पोळ्या. तर इथे नाश्त्यामध्ये म्हटले गरम पोळ्या खाव्या. तर आमच्या इथे जेव्हा पोळ्या केल्या जातात थोडंसं वाढूनच केल्या जातात, जेणेकरून दुसऱ्या दिवशीसुद्धा नाश्ता मस्त असा होतो. आणि मिस्टरसुद्धा आवडीने खातात, मी सुद्धा आवडीने खाते. तर इथे पुरण राहिलेलं होतं तर सासूबाई त्याच पोळ्या करत होत्या. त्यांना वाटलं की राहिलं की एकदा राहूनच जातं मागे, तर त्यामुळं. आणि एकूण एक पोळी इतकी सुंदर आणि छान अशी फुगत होती. इथं नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मी गेले माझ्या जॉबवरती. आणि जॉबवरती गेल्यानंतर बापरे होळीचा इतका जास्त धिंगाणा झाला. ह्या सर्व अनएक्सपेक्टेड गोष्टी होत्या, छान वाटलं आणि काहीतरी आयुष्यामध्ये असा वेगळा आनंद अनुभवायला भेटला. घरामध्ये तेच रुटीन, तेच दररोजचं कामं, त्यांनी खूप वैतागले होते. असं वाटलं चला काहीतरी मस्त असं आयुष्यामध्ये एन्जॉय करायला भेटला. ह्या वर्षीची होळी माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल वाटली मला.
मस्त पोटभर गरम गरम पोळ्यांचा नाश्ता करून घेतला. एकूण एक पोळी मस्त अशी फुगतीये, है ना. बघा ती पण तशीच, जेवढ्या पोळ्या केल्या ना तेवढ्या छान फुगतात ते. इकडे करायला बघा, पोळ्या खाली, पोळी खाली. आणि आता चालली आहे जॉबवरती. पुरण बरंचसं शिल्लक राहिलं होतं, तसंही आमचं पुरण प्रत्येक वेळी शिल्लक होतं का राहतच. आपण माणसं की हां पोळ्या आवडतात आणि त्यांचं असं आहे की पोळ्यांचा स्वयंपाक काही वारंवार होत नाही, त्यामुळे वाढूनच असू दे.
मी जास्तच करते ना, आवडतं आमच्या घरात सगळ्यांना पुरण.
कोणी पाहुणे येतात सणासुदीला आपल्या घरामध्ये, मग असं जेवण वगैरे कर म्हटलं ते पावशेरचं तर कधीच होत नाही आपल्या घरात, है ना.
अर्धा किलो, 1 किलो.
जर मोठा कार्यक्रम असेल तर 1 किलोचे असतात आणि नुसते आम्ही घरातले असलो तरी अर्धा किलोच्या पोळ्या असतातच, कारण ऐन वेळेला कोणी पाहुणे आले किंवा असं गरम गरम पोळी सकाळी नाश्त्याची पुरण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी ठेवून दिलं तरी सर्व आवडीने खातात आहे ना. वाढून पोळ्यांचा स्वयंपाक वाढूनच असतो थोडक्यात.
माझ्या मुलाला पोळी 2-3 दिवसाची पण आवडते. पुरण ठेवायचं, गरम गरम पोळी त्याला करून द्यायची, सकाळची संध्याकाळची जेव्हा पाहिजे तेव्हा.
त्यांच्या मुलाला म्हणजे माझ्या नवऱ्याला.
हा.
तर त्यामुळं तर असा मस्त नाश्ता झाला. आता आता जाते, रान निघण्याचा टाईम झालाय. चला bye bye bye, happy Holi.
Happy Holi.
आताही ते आले होते जॉबवरती आणि आल्यानंतर सर्वजण शांतच बसलेले होते. सर्वजण भीतीने होते की होळी खेळायची की नाही, रंग खेळायचे की नाही, सर ओरडतील, उगाच आपल्यामुळं मॉलमध्ये खराब व्हायला नको. त्यामुळे सगळे घाबरून घाबरून नॉर्मली दोन दोन बोटं एकमेकांच्या गालाला माखवत होते. आणि ही तर बघा झालेली गंमत. जेव्हा आम्हाला कोणाला स्टाफला माहीतसुद्धा नव्हतं, सर घरी गेले, त्यांची सर्व फॅमिली म्हणजेच त्यांची मिसेस, मुलं, आई, पुन्हा त्यांचे भाऊ भाऊची फॅमिली, तर सर्वजण इथे एकदम बोरी बोरी भरून कलर घेऊन आले होते. आणि मग काय धिंगाणा धिंगाणा सगळीकडं, म्हणजे सर्वजण घाबरून होते की अरे ओरडतील हे लोक कलर सांडल्यानंतर, कारण आम्ही सर्वच जण नवीन स्टाफ आहे, त्यामुळे आपण कुठली पूर्णपणे ओळखत नाही त्यांना, तर त्यांनी ओरडलं तर कसं होईल. तर आम्ही नॉर्मल दोन दोन बोटं ओढले आणि ते जेव्हा त्यांची फॅमिली घेऊन आले त्यांनी तर पूर्णपणे कलर उधळायला सुरुवात केली. इवन हे बघा त्यांची लहान लहान मुलंसुद्धा घेऊन आले होते. आज मात्र व्लॉगमध्ये सर्व आले, कारण की दररोज नको नको म्हणतात, पण आज कोणीच ओळखून येत नव्हतं, त्यामुळे आवडीने सर्वजण व्लॉगमध्ये होते. हे समोर दिसत होते तर ते सर सर्व स्टाफला एकदम आपल्या फॅमिलीप्रमाणे धरतात, सर्वांना अंगावरती कलर वगैरे उधळत होते. खूप जास्त एन्जॉय केला. एकमेकांना ओळखून सुद्धा येत नव्हतो की कोण कोण आहे, पूर्णपणे कलर कलर झाला होता. आणि त्याच्यानंतर पाणी वगैरे घेऊन सर्वांना भिजून सुद्धा टाकलं होतं. मी मात्र भिजले नाही, खूप जास्त थंडी वाजते तर त्यामुळे. तर अशी मस्त होळीची गंमत. हे आमच्यासाठी स्टाफसाठी सरप्राईजच होतं की अचानक त्यांनी एवढा सारा कलर घेऊन येणं आणि सर्वांना भिजवून टाकणं. खूप जास्त एन्जॉय घेत होते, दिसत असेल त्यांच्या मागून. जेवढा माझ्याच्याने शक्य झालं तेवढ्या क्लिप हे केल्या. इथं ह्या मावशी ह्यासुद्धा आहेत, तर त्यांनीसुद्धा इथं मला पूर्णपणे रंगवलं. जेव्हा मी व्हिडिओ काढत होते मला माहीत पण नव्हतं की व्हिडिओमध्ये काही दिसतंय का नाही, कारण की कलरनी पूर्ण डोळ्यामध्ये असं झोंबल्यासारखं होत होतं आणि त्याच्यामध्ये ऊन, त्यामुळे काही सुचत पण नव्हतं काय काढलं आहे आणि काय नाही असं. तर अशी ह्या वर्षीची मस्त अशी आमची होळी झाली. पुढे मी फोटो काही भेटलेले आहेत तर ते नक्कीच जॉईन करेन, त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आणि इथे त्यांची लहान लहान मुलं वगैरे सर्वांनाच घेऊन आले होते.
नाही कोणी
हा ना, दिसतच नाही असं काढा.
युट्यूबला सगळे दिसते. बघ दिव्या इकडे बघ, पर्सनली तुमच्या ना डान्स करा ना.
तुम्ही जाता ना आंघोळ्या करा घरी, आम्ही काय करणार?
आम्ही
आम्ही बसायचं इथं.
नाही ऐक, कुछ दिख नहीं रहा है.
लगेच आम्ही मला फोटो काढायला.
इथं बघा ह्यांची मस्ती चालली होती, सरांचा मुलगा आणि मुलगी. त्याच्यानंतर इथे ह्या सर्व लेडीज दररोज मी नको असं म्हणणारे, इथे ह्या सरांची आई. तर सर्वांनी एन्जॉय केला आणि हा गोंधळ कमी होता तर त्याच्यामध्ये आला दुसरा गोंधळ, म्हणजेच त्यांच्याकडे दुसरीकडे पण त्यांचे शॉप वगैरे आहेत दोन. तर तिकडचा स्टाफसुद्धा इकडे कलर खेळण्यासाठी आला होता आणि बापरे त्यांनी असा कलर आणला होता काळ्या कलरचा की तो जाता जात नव्हता, जरा वेगळंच. हे त्यांचे भाऊसुद्धा त्यांच्यासोबत बसून आले होते. म्हणजे बऱ्याचशा तिकडच्या लेडीजसुद्धा आल्या होत्या इकडे, पण त्यांचे व्हिडिओ काही घेऊ शकले नाही कारण पाणी उधळायला सुरुवात केल्यानंतर म्हटले बापरे मोबाईलमध्ये जाईल, त्यामुळे थोडासा मोबाईलला आरामसुद्धा देत होते मध्ये मध्ये बाजूला ठेवून. ही कधीच व्हिडिओ येत नाही तर आज तिला पण व्हिडिओमध्ये तिला घेतली.
फ्रेंड कामाला
काळा कलर करते ते.
हाय
हाय, ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन बेल आयकॉनवर क्लिक करा.
झालं झालं माझं झालं.
हाय,
हॅपी होली. अरे मी दिसते बघा कशी.
आमच्या मावशी कधी ना पाहिलेल्या मावशी.
अगं बाई, मावशी मावशी जॅकेट घालून मावशी फोटो काढला. पण गोपाळ आहे ना लपून.
ते सर्वांना कलरने भिजवलं, त्याच्यानंतर पाईप लावून तो कलर धुवून सुद्धा काढला. पण जेव्हा पाण्याने कोणी स्वच्छ व्हायचं तर त्याच्यानंतर सर पुन्हा कलर आणून डोक्यावरती कलर टाकायचं. तर असा इथं गोंधळ. तर इथं मस्त खेळून झालं. फक्त एक कमी वाटत होती ती म्हणजे गाण्याची, की सर्वांना असं वाटत होतं नाचावंसं, पण तेव्हा तिथे अवेलेबल नव्हतं साऊंड. मग आम्ही अशा प्रकारे फेर धरून ज्या पद्धतीने गौरी गणपतीला खेळ खेळला जातो तर तीसुद्धा आम्ही आमची हौस पूर्ण करून घेतली.
चालू केलं का नाही?
तिथे सर्वांना एकमेकांना कलर माखून झाल्यानंतर इथे फुगडीचा सुद्धा खेळ खेळला आणि त्याच्यानंतर घरी सर्वांना पाठवलं. सरांनी पूर्ण ब्रेक दिला आम्हाला बऱ्याच वेळ आणि आता घरी आले, म्हटले घरीसुद्धा थोडी होळी सेलिब्रेशन करावं.
कामावर झाली सेलिब्रेशन. इकडे या. Happy Holi,
happy Holi.
Happy Holi. जरा यांना लावू दे, जरा या तसंच दिसतं.
आधी कुठे आमची आधी?
जरा यांना लावू दे जरा मला.
चिल्ला चिल्ला चिल्ला.
अरे अरे आमच्या अरे हॅपी होली. अरे तिलाच मागून घेते. हॅपी आईला मागू, आईला मागू.
आईला माको, आईला माको, आईला माको, हा माको माको आईला.
थांब. हॅपी होली आईला, हॅपी होली.
आईला माको, आईला माको, आईला माको.
बस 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 बस.
जरा मी पण जरा मला मागू द्या ना.
ए, नाही नाही.
मग सगळे काय करता तुम्ही का?
Happy Holi, happy Holi, happy Holi,
वा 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 वा.
नानाला माको, नानाला माको.
ए नाना नानाला नानाला हे इकडे बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
ए नानाला माको, नानाला माको.
happy Holi.
अरे वा वा वा.
Holi है, बुरा ना मानो, होली है.
ए नानाला माको की.
मला मागव.
तिला दे, तिला दे, कलर दे.
रवी रे गेला.
कलर दे नानाला माको.
दे दे दे. असं इकडे वरती बघ, वरती बघ, वर.
अरे वा, हॅपी होली.
बुरा ना मानो, होली.
ते कपडे वाढ लावले.
Makeup makeup.
ए बस बस बस.
हॅपी होली.
Happy Holi.
चल आपण आता कलर लावतो, चल.
लकडी पर.
झालं, केस धुतले पण कलर काही गेला नाही माझा अजूनही. बघा तसाच केसांमध्ये राहिलाय, भुवयांना राहिलाय. 2-3 वेळा वॉश करेल तेव्हा जाईल असं वाटते, तरी खूप वेळा साबण लावला. आणि आता जेवण झालंय आणि थोडासा आराम करते. खूप दिवसानंतर दुपारची घरामध्ये. आता टाईम बघा काय झालाय, 1:10, 3:30 वाजता जायचं आहे. इथे ह्यांचं चाललंय, किती गरम होतंय. लाईट लावायला इच्छा होईना, फॅनही लावायला इच्छा होईना, डायरेक्ट गरम वाफ मारती. इथे अगं बाई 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 बाई, बसायला पाय दुखायला लागले. हातात भाजी साफ,
आता पंचमीला घ्यायचे काय फुगे? ते पंचमीला घ्यायचे हा, पंचमीला पुरण मारायचे पंचमीला फुगे.
कोथिंबीर, शेपू. आरवीला पण आंघोळ केली.
इथे ठेवून द्या.
काय म्हणता?
काय नाही म्हणत, तुम्हीच काही बोला ना.
आता परवा घ्यायचे
भाजी निवडते शेपूची.
पंचमीला. याच्यात ठेव, ठेव,
कशी चालली होती कालच्या गडबडीमध्ये?
आणि सोमवार पण आहे ना, धुलिवंदन.
आज यावेळेस
धुलिवंदनच्या सगळ्यांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
याच्यात ठेव,
होळीच्या पण, काल झाली होळी, पण टाइमच नाही भेटला शुभेच्छा द्यायला.
इथे ठेव. मला सांगा फुगे याच्यात ठेव.
होळीचा दिवस आमचा खूप जास्त गडबडीचा गेला, त्यामुळे काही व्यवस्थित शुभेच्छा देता
हां.
ठेवून द्या आता, चल झोपायला.
आल्या नाही. तर आता आरवीला झोपवते.
चल लवकर बस.
आता इथे जॉबवरती आलो होतो आणि आता इथे वडापाव पार्टी चालली होती सर्वांची. म्हणजे आमचं होळी खेळून झालं असून 12:30 वाजता झाला असेल. त्याच्यानंतर सरांनी आम्हाला 3:30 वाजेपर्यंत म्हटले घरी जाऊन सर्वांनी फ्रेश व्हा, जेवण वगैरे करा आणि त्याच्यानंतर या. तर इथे सर्वांनी वडेपाव खाल्ले आणि इथं गिफ्ट ओपन करून बघत होते. आता हे गिफ्ट कशासाठी उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच. स्टाफमधल्या एका मुलीचा घराची घरभरणी आहे, तर त्यामुळं तिकडं गिफ्ट काय न्यायचं, तर म्हणून असं ठरवण्यात आलं की सर्वांनी मिळून एकच छानशी वस्तू घेऊन जाऊ. तर इथं डिनर सेट घेतला होता. तर इथं आजच्या दिवसातलं हा आमचं चाललं आहे, म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी. सेलिब्रेशन तर छान झालं, स्टाफसोबत खेळले, घरी आल्यानंतर तिकडनं आले. जी इथं ज्या पहिल्यापासून मैत्रिणींसोबत खेळते आले तसेच बाहेरच्या बाहेर त्यांनासुद्धा रंगवून झालं. त्या छान तयार होऊन बसलेल्या त्या, त्यांचं खेळून झालं होतं पण त्यांनासुद्धा कलर लावला. त्यानंतर नवऱ्यासोबतसुद्धा खेळले, सासूबाईंनासुद्धा सोडलं नाही. आणि आरवीचं तर काही चाललंच होतं भिजवण्याचं काम. तर हे सर्व झालं, पण सोमवार असल्यामुळं एक झालेला गोंधळ की नॉनव्हेज झालं नव्हतं, त्यामुळं कुठंतरी अपूर्ण होतं. म्हणून मंगळवारी आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की नॉनव्हेज उद्या आणू म्हणून. आणि बुधवारच्या दिवशी ते जाणार होते शिवजयंतीसाठी बाहेर ज्योत घेऊन, तर बुधवारी काही पॉसिबल नव्हतं, म्हणून मंगळवारी म्हटलं चला त्यांच्यासाठी नॉनव्हेज करावं. तर त्यासाठी इथं आळणी पाणी पहिलं घालून घेतलं आणि त्यानंतर मसाला पण करायचा होता.
आता मी आले घरी आणि घरी आणले नॉनव्हेज बनवण्यासाठी, कारण कालच्याला धुलिवंदन सेलिब्रेशन झालं नाही सोमवार असल्यामुळं, तर त्यामुळे आज नॉनव्हेजचा बेत. त्यांनी मटण आणलं, येण्या अगोदरच सांगितलं होतं की नॉनव्हेज घेऊन येतोय, त्यामुळे मनाची पूर्वतयारी करून आले. ते खूप जास्त कंटाळा येतो तिकडनं आल्यानंतर करायला. इथे ह्यांच्या चालल्या चपात्या, म्हटलं इथं गोंधळ नको यांचा, तरी त्या चपाती चालल्या झाल्या का?
नाही ना, आता ये ना अजून.
तर आता पहिला मसाला करून घेते, त्यानंतर आरवी असं नाही का, हे आरवीचं बघा काय चाललंय. असं नाही बाबा, डोळे जाईन डोळे जाईन डोळे जाईन डोळे जाईन, डोळे पुसून टाकतो. असं नाही बाबा रगडायचं डोळ्यांना. हां थांब, पुसून काढ चल हे बाबू.
दे ठेवून चल.
फक्त हाताने असं. पप्पा कशा हाताने लावतात? हर हर महादेव काय म्हणतात पप्पा?
हा, जा ठेवून दे आता, ठेवून जा
वेळसारखं नाही करायचं गप.
दीदी, ठेवून दे बाबू आता. शानी माझी राणी, हा हुशार आहे.
आरवी काय करते तू? हा काय करते? हा हा आणि कोणी हे सगळं केलंय?
आज मी सांडवलंय सगळं.
हे भंडारा कुंकू कोणी इकडे केलंय?
देवाला देवाला अगरबत्ती लावते, काय काय काम करते नाही पोर.
बाप्पापाशी सगळं पसारा केलाय ग, सर्व भरवून टाकले, कुंकू हळद सगळं मोकळं केलं. अरे असं नाही करायचं बाबा. होली आहे का बाबू? बाप्पाला नाही होली करायची बाबा, बाप्पाला नाही करायची होली. तू केली ना कालच्याला, सिद्धेशला केली, पप्पांना केली, तो नाही करायची.
देव बाप्पा आहे.
बाप्पा मारन तो त्यांना हळदी कुंकुनी भरवती. सर वेड्यासारखे नको करू.
आरवीचं अजून काही मन भरलं नव्हतं, तिचं चाललं होतं कलर खेळण्याचं, पण कोणासोबत? घरात देवघरातल्या देवांसोबत. म्हणजे असणारा हळदी कुंकू तिने पूर्णपणे त्यांच्या अंगावरती सांडून ठेवलं होतं, संपूर्ण देवघर भरून ठेवलं होतं. आणि अजूनसुद्धा तिच्या मनात आलं का पाणी भरते, कधी फुगेच आमच्या अंगावर फोडत असते तर कधी कलर अंगावरती टाकत असते. आणि आता इथे मसाला करण्यासाठी घेतला होता मटणासाठी, तर कांदा इथे कट करून घेतला आणि बाकीच्या सर्व मसाल्याची सुद्धा तयारी करायची होती. तर कांदा आता सध्या ना ओला असल्यामुळे ना व्यवस्थित लगेच भाजून जात नाही, खूप सारा त्यामध्ये टाईम जातो. एक साईडला आळणी पळणीसुद्धा करण्यासाठी ठेवून दिलं होतं. दुसरं असं की आता शिवजयंतीची तयारीला सुद्धा गडबड चालली होती पोरांची.
मला कांदा भाजण्यासाठी ठेवलाय, कांदे ओले असल्यामुळे लवकर भाजूनच होत नाही, कंटाळा आला.
अगे थांब, शांत.
इथे यांची चालली भाजी लावण्याची तयारी. भाजी कसली तर सांगते, तो वरिष्ठ आणले तो बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. शिवजयंतीला लागणारी पोरांची तयारी काय काय आणले काय माहिती. ह्यामध्ये ग्लास वगैरे दिसतात ते, ह्यामध्ये तेलाचे पुढे किराणा साहित्य दिसतंय. त्यानंतर इथे पोहे, बारीक शेव, तेल हे सर्व गोष्टी दिसतात. ते साहित्य आणले सर्व ठेवले हो पोरांचं.
काय नाही, ये एक वाटाणा आहे.
ग्रीन पीस पुलावची तयारी असेल.
काय ना
2 पॅकेट आणलेत. त्यानंतर दही पण आणले ना वाटतं बरेच पुढे.
हा, दही दही आहे का दूध आहे काय काय?
हे काय दही आणले, दहीच्या पुढे आणले, ते दहीच असेल. हां, दहीच आणले. म्हणूनच तयारी चालते पोरांची, सगळी तयारी करून ठेवायची. इथे बघा कांदा करपायला लागला, मगापासून वाट बघून बघून कंटाळले. 9 9:30 झालेत आता, करेक्ट 9:30 वाजलेत, अजून काहीच नाही झालं. मटण शिजतं एक साईडला. तर मसाला झालाय तयार. कोथिंबीर, लसूण, आलं, भाजलेला कट केलेला कांदा, खोबरं, तिच्यामुळे काय आवाज येणार नाही. 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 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 आणि
किती लांब जातो किती लांब चालाय तू?
थोडंसं मीठ.
बाजूला. त्याला लाव ना.
हे ते आता कालवण तयार करण्यासाठी घेतलं होतं. तयार केलेला मसाला सर्व बारीक करून घेतला. आणि आज आरवीला व्हिडिओमध्ये घेतली तर एक कमेंट 2-3 वेळा आली की आरवी किती वर्षाची, तर मी ह्या मागे सांगितले की नाही माझ्याही लक्षात नाही. तर आरवी आता 2.5 वर्षाची आहे. 2-3 वेळा ही कमेंट आली आणि रिप्लाय देण्यापेक्षा म्हटलं डायरेक्टली असं बोलून द्यावं. आणि जेव्हा कमेंट यायची तेव्हा मी काही ना काही गडबडीतच असायची, त्यामुळे लाईक करायची आणि सोडून द्यायची. त्यामुळं आता म्हटलं लक्षात आलं तर आरवी 2.5 वर्षाची आहे. ते मसाला आता घालून घेतला, जे रेग्युलर आपले मसाले असतात घरातले ते सर्व घालून घेतले. आणि त्यानंतर मटण मसाला. तर आळणी पाणी करायला खूप टाईम होतो. मटण शिजवायचं म्हटलं की टोपामध्ये जवळजवळ मी तर म्हणते अर्धा पाऊण तास जातो, गॅस खूप सारी जाते. पण असं वाटतं की कुकरला व्यवस्थित होईल की नाही, डायरेक्टली गाळ झाला तर काय करणार. त्यामुळे मग अशा प्रकारे टोपामध्ये करून घेते. तर आपल्याला जास्त अनुभव नाही, मला स्वतःला नॉनव्हेज वगैरे शिजले की नाही हे सर्व मला सारखं विचारावं लागतं. इथं कालवण झालं आणि आता इथे मला लागणारी बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली होती. तर असा मस्त माझं धुलीवंदन सेलिब्रेशन झालं. तुम्हीसुद्धा कलर खेळले की नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या एन्जॉय केला की नाही कलर खेळण्याचा.
सर्व कामं आवरून झालेत. इथं ह्यांचं चाललंय जेवण. आता वाजलेत 12 रात्रीचे. शिवजयंतीची काहीतरी मीटिंग होती तर तीच करत होते. उद्याची तयारी, पुन्हा उद्याचं सर्व कामाची लिस्ट अशी डोक्यामध्ये चालू झाली, आठवडाभराची पेंडिंग कामं. तर त्यामुळं तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. खूप थकल्यासारखं झालं, चेहऱ्यावरून दिसत असेल. Bye bye, good night.